नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा यवतमाळला जो काही पोलीस भरतीचा पेपर विचारण्यात आला होता त्यामध्ये जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न विचारण्यात आले होते. ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. यातून तुम्हाला एक आयडिया येईल की पोलीस भरतीमध्ये कसे प्रश्न विचारले जात आहेत. जो काही यवतमाळचा पेपर झाला त्याचा बघा सेट बी सेट बीचे प्रश्न आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला लगेचच आपण सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी बघा वेगवेगळे महत्त्वाचे प्रश्न पाहावयास मिळतील. तसेच पोलीस भरतीला जे काही प्रश्न विचारण्यात आले जे दोन हजार चोवीसला तर ते देखील आपण पाहणार आहोत. पहिलाच प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा. बघा, आपण जो काही चालू घडामोडीचे प्रश्न रोज दिवसाचे कव्हर करतो त्यामध्ये हा प्रश्न आपण घेतलेला होता आणि तोच प्रश्न बघा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेला आहे. पहिला प्रश्न होता बघा, स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? हा प्रश्न मी घेतलेला आहे आणि तो विचारण्यात आलेला आहे. तर याचं योग्य उत्तर होतं पर्याय अ, महाराष्ट्र. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा स्वतंत्र दिव्यांग विभाग हे स्थापन केले होते आणि ते करणारे भारतातील पहिले राज्य बनले होते. त्यानंतरचा दुसरा प्रश्न विचारला आहे, महाराष्ट्रातील देवळाली येथे अग्नि वॉरियर हा युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशाबरोबर पार पडला? हा देखील प्रश्न आपण करंट अफेअर्समध्ये कव्हर केलेला आहे आणि तोच प्रश्न विचारलेला आहे. तर याचं योग्य उत्तर होतं पर्याय ब, सिंगापूर. तर महाराष्ट्रातील देवळाली येथे अग्नि वॉरियर हा युद्ध सराव भारत आणि सिंगापूर या दोन देशाबरोबर पार पडला होता. कोठे? तर देवळाली या ठिकाणी. तिसरा प्रश्न विचारला आहे, व्हिएन्ना येथे पार पडलेल्या वासेनार व्यवस्थेच्या सव्वीसाव्या वार्षिक सभेत आयर्लंडने कोणत्या देशाला एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून एक वर्षासाठी अध्यक्षपदाची जबाबदारी दिली? तर पर्याय अ, भारत. तर व्हिएन्ना येथे पार पडलेल्या वासेनार व्यवस्थेच्या सव्वीसाव्या वार्षिक सभेत आयर्लंडने भारत या देशाला एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून एक वर्षासाठी अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. पुढचा चौथा प्रश्न विचारला आहे, भारताच्या अणुऊर्जा विभागाच्या वतीने बावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी अटल इन्क्युबेशन केंद्राची कोणत्या ठिकाणी सुरुवात झाली? तर पर्याय ब, भाभा अणुशक्ती केंद्र मुंबई या ठिकाणी अटल इन्क्युबेशन केंद्राची सुरुवात झाली. कोठे? तर भाभा अणुशक्ती केंद्र मुंबई या ठिकाणी.
पाचवा प्रश्न विचारला आहे, सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस पर्यंत जलजीवन मिशन अंतर्गत अकरा कोटी ग्रामीण कुटुंबांना नळाद्वारे स्वच्छ पाणी पुरविण्यात आले. तर जलजीवन अभियान कधी सुरू करण्यात आले होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीसला. दोन हजार एकोणीसला जलजीवन अभियान हे सुरू करण्यात आले होते. सहावा प्रश्न विचारला आहे, भारत सरकारने दोन हजार तेवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय बाजरी वर्षाचे प्रायोजक होण्यासाठी कोणाकडे मागणी केली आहे? तर पर्याय ब, संयुक्त राष्ट्र महासभा. तर संयुक्त महाराष्ट्र सॉरी संयुक्त राष्ट्र महासभा यांच्याकडे मागणी केली होती. कशासाठी? तर आंतरराष्ट्रीय बाजरी वर्षाचे प्रायोजक होण्यासाठी. सातवा प्रश्न आहे, हा देखील आपण बघा चालू घडामोडीमध्ये प्रश्न घेण्या घेतला होता. तर भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरविणार आहे? तर पर्याय ड योग्य उत्तर असणार आहे भारत आणि बांगलादेश. तर भारत आणि बांगलादेशादरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरविणार आहे. आठवा प्रश्न विचारला आहे, हा देखील प्रश्न आपण चालू घडामोडीमध्ये कव्हर केलेला आहे. तर भारतातील पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व्ह कोठे स्थापन करण्यात आले आहे? तर पर्याय ब हॅनले लडाख या ठिकाणी भारतातील पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व्ह हे स्थापन करण्यात आलेले आहे. नववा प्रश्न विचारला आहे, शेतीमधील वहिवाटी संदर्भातील वाद संपुष्टात आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य महसूल विभागामार्फत कोणती योजना अंमलात आणणार आहे? तर पर्याय क सलोखा योजना ही राज्य महसूल विभागाअंतर्गत बघा अंमलात आणणार आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, आसाम राज्याचे महान योद्धे लचित बोरफुकन यांची नुकतीच कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर पर्याय क चारशे. आसाम राज्याचे महान योद्धे लचित बोरफुकन यांची चारशेवी जयंती ही नुकतीच साजरी करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न आपण बघा चालू घडामोडीमध्ये कव्हर केलेला आहे आणि हा दोन हजार तेवीसला जी काही तलाठी भरती झाली होती त्यामध्ये देखील हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर देशातील कोणत्या राज्यामध्ये लिथियमच्या साठ्याचा शोध लागला आहे? तर पर्याय ब जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीरमधील रियासी या ठिकाणी रियासी या ठिकाणी याचा शोध लागलेला आहे.
बारावा प्रश्न विचारला आहे, भारत सरकारने मीरा म्हणजेच Millet International Initiati Initiative for Research and Awareness सुरू करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. तर पर्याय अ दिल्ली. तेरावा प्रश्न आहे, जय जय महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीता गीताचा राज्यगीत म्हणून स्वीकार करण्यात आला. या गीताचे गीतकार कोण आहेत? तर पर्याय क राजा बडे. राजा बडे हे बघा या गीताचे गीतकार आहेत. गायले कोण आहे? तर शाहीर सावळे यांनी गायलेले आहे. आता लागू केव्हा करण्यात आले होते? तर बघा एकोणीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला सॉरी दोन हजार तेवीसला लागू करण्यात आले होते. चौदावा प्रश्न आहे, कोणता देश चार एप्रिल दोन हजार तेवीस रोजी नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन म्हणजेच नाटो या लष्करी आघाडीत समाविष्ट झाला? तर पर्याय क फिनलंड. फिनलंड हा देश बघा चार एप्रिल दोन हजार तेवीस रोजी नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन या लष्करी आघाडीत समाविष्ट झाला. पंधरावा प्रश्न विचारला आहे, प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता विकास अभियानाअंतर्गत किती वयोगटातील युवकांना प्रशिक्षण दिले जाते? तर पर्याय ड पंधरा ते पंचेचाळीस वर्षे वयोगटातील युवकांना बघा प्रशिक्षण दिले जाते. कोणत्या अभियानांतर्गत? तर प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता विकास अभियानांतर्गत. सोळावा प्रश्न विचारला आहे, नुकतेच मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नामांतर कोणत्या नावाने केले आहे? हा देखील प्रश्न बघा आपण चालू गणामध्ये कव्हर केलेला आहे. तर पर्याय ड C D Deshmukh, C D Deshmukh या नावाने बघा नामांतर करण्यात आलेले आहे. सतरावा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे कोणत्या देशात अनावरण झाले? हा देखील प्रश्न चालू गणामध्ये आपण कव्हर केलेला आहे. तर पर्याय क मॉरिशस. मॉरिशस या देशामध्ये बघा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे. पुढचा अठरावा प्रश्न विचारला आहे, राज्यातील नागरिकांना आरोग्याचा अधिकार लागू करणारे पहिले राज्य कोणते बनले आहे? तर हा देखील प्रश्न आपण चालू गणामध्ये कव्हर केलेला होता. तर राजस्थान. आणि ग्रीन हायड्रोजन धोरण जाहीर करणारे किंवा लागू करणारे भारतातील पहिले राज्य तर महाराष्ट्र. राजस्थान काय आहे? तर राज्यातील नागरिकांना आरोग्याचा अधिकार लागू करणारे देशातील पहिले राज्य.
एकोणविसावा प्रश्न आहे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये टिंबटिंब तालुके व टिंबटिंब पोलीस उपविभाग आहेत. तर पर्याय अ यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोळा तालुके आणि सहा पोलीस उपविभाग आहेत. विसावा प्रश्न आहे, कारसोनदास मुलजी यांनी खालील वृत्तपत्र सुरू केले. पर्याय ड सत्यप्रकाश. कारसोनदास मुलजी यांनी सत्यप्रकाश हे वृत्तपत्र सुरू केले होते. पुढचा एकविसावा प्रश्न आहे, सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी सोलापूरच्या सत्याग्रहात आघाडीवर कोण होते? तर पर्याय क गिरणी कामगार. सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी सोलापूर सत्याग्रहात गिरणी कामगार हे आघाडीवर होते. पुढचा बावीसावा प्रश्न आहे, खालील कोणत्या राज्याच्या सीमा ह्या दोन देशांना लागून आहेत? तर पर्याय क मिझोरम. मिझोरम या राज्याच्या सीमा दोन देशांना लागून आहेत. तेविसावा प्रश्न विचारला आहे, यवतमाळ जिल्ह्याच्या सीमेला हे जिल्हे लागून आहेत. तर योग्य उत्तर होतं पर्याय ड I I V. तर यवतमाळ जिल्ह्याच्या सीमेला वर्धा आणि चंद्रपूर हे दोन जिल्हे लागून आहेत. चोवीसावा प्रश्न आहे, भारत सरकारने स्वातंत्र्य स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षाच्या आझादी का अमृत महोत्सव उत्सवाचा समारोप कार्यक्रम म्हणून नऊ ते पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस दरम्यान कोणती मोहीम राबवली होती? तर हा देखील प्रश्न आपण बघा पोलीस भरतीच्या जे काही चालू घडीचे प्रश्न विचारतो आपण त्यामध्ये कव्हर केला होता आणि त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय अ मेरी माटी मेरा देश ही मोहीम राबवण्यात आली होती. केव्हा? तर नऊ ते पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस या दरम्यान. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, केव्हा लागू केव्हा राबवली होती? तर नऊ ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान. कोणती मोहीम? तर मेरी माटी मेरा देश. पंचवीसावा प्रश्न आहे, ॲस्पिरिनचे रासायनिक नाव. तर पर्याय अ ॲसेटिल सॅलिसिलिक ॲसिड. ॲस्पिरिनचे रासायनिक नाव काय आहे? तर ॲसेटिल सॅलिसिलिक ॲसिड. सव्वीसावा प्रश्न आहे, कात टिंबटिंब झाडापासून मिळवतात. तर पर्याय अ खैर. कात ही खैर झाडापासून मिळवतात. आता सव्वीस नंतर डायरेक्ट अठ्ठ्याऐंशी नंबरचा प्रश्न हा जी केचा असणार आहे. त्यानंतर दोन तीन प्रश्नच जी केचे आहेत, बाकी सर्व गणित आणि व्याकरण विचारलेले आहे.
आता अठ्ठ्याऐंशीवा प्रश्न काय विचारला आहे तर मृत्युंजय या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर पर्याय अ शिवाजी सावंत. शिवाजी सावंत या कादंबरीचे लेखक आहेत. कोणत्या? तर मृत्युंजय या कादंबरीचे. त्यानंतर एकोणनव्वदवा प्रश्न काय विचारला आहे तर मराठी भाषा दिन कधी असतो? तर पर्याय क सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा दिन हा साजरा केला जातो. आता एक मेला काय कोणता दिवस साजरा केला जातो? तर महाराष्ट्र दिन हा एक मेला साजरा केला जातो. त्यानंतर डायरेक्ट शंभरावा प्रश्न विचारला आहे. शंभरावा प्रश्न काय आहे तर योग्य जोड्या लावा. आता कॅबिनेट मंत्री दिलेले आहेत आणि जे काही खाते आहे ते ते दिलेले आहे. तर याचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय क. आता आपण पूर्ण माहिती जाणून घेऊया. तर अमित शहा कोण आहे? तर अमित शहा आहेत बघा गृह आणि सहकार. J P Nadda, J P Nadda आहेत बघा आरोग्य व कुटुंब कल्याण, रसायने आणि खते. त्यानंतर तिसरा आहे पियुष गोयल. तर पियुष गोयल आहेत बघा वाणिज्य व उद्योग. त्यानंतर आहेत किरण रिजिजू. तर किरण रिजिजू आहेत बघा संसदीय कामकाज व अल्पसंख्याक व्यवहार. त्यानंतर राहिले आहेत चिराग पासवान. तर चिराग पासवान आहेत अन्न प्रक्रिया उद्योग. अशा प्रकारे जीकेचे तसेच महत्त्वाचे चालू प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलेले आहेत. सेट कुठला होता तर बी. कोणती प्रश्नपत्रिका होती? यवतमाळची. अशा प्रकारे जेवढ्या प्रश्नपत्रिका आपल्या हाती येतील त्या सर्व प्रश्न प्रश्नपत्रिका आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज झाली यवतमाळची, पालघरची, उद्या ज्या काही दोन तीन आहेत त्या आपण अपलोड करणार आहोत. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करायचे आणि सबस्क्राईब करायचे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन प्रश्नाची माहिती मिळून जाईल. भेटूया पुढच्या मध्ये. धन्यवाद.